नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety-nine. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
एकोणीस जुलै रोजी संपूर्ण राज्यात बैलपोळा अर्थात बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. यासाठी साताऱ्यातील कुंभारवाड्यात लगबग सुरू असून मातीच्या सुंदर आणि सुरेख बैलांवर रंगकामास वेग आला आहे. साताऱ्यातील कुंभारवाडा, गडकरआळी, बुधवार नाका या ठिकाणी कुंभार बांधवांकडून विविध आकाराचे बैल जोड्या बनवण्याचे काम शेवटच्या टप्प्यात आले आहे.
आम्ही जवळजवळ दोन महिने उन्हाळ्यापासून बनवतो ह्या मूर्ती. त्या अगोदरच तयारी करावी लागते, त्याच्यामुळं ते सुकलं जातं. प्लास्टरच्या वगैरे असतं ते, आता प्लास्टरचं काम असतं सगळं, त्याच्यामुळे दोन महिने अगोदर बनवायला घेतलं तर ते सुकून जातं व्यवस्थित आणि व्यवस्थित रंगवता येतं. म्हणजे फिनिशिंग पण करायला लागतं त्याला, म्हणजे ते अगदी व्यवस्थितच रेखलं टेकलं करायला लागतं. बाजारात पण घेताना गिराईक व्यवस्थित घेतं ना, मग त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित वाळ वाळलं म्हणजे चांगलं रंगवता येतं आणि त्याच्यावर मग डिझाईन वगैरे पण छान काढता येते त्याच्यावर.
काय सांगाल ताई, कधीपासून हा जो बेंद्राचे बैल बनवण्याचा जो काम चालू होतो, कधीपासून चालू होतो आणि साधारणपणे तुम्ही किती वर्षापासून या व्यवसायात आहात?
वर्ष हा व्यवसायात आता आमच्या आयुष्यात गेले आणि आता हे वर्षभर काम चालूच असते. आता दोन तीन महिने रंगवायची सुरुवात होती. बाहेरगावी माल जातो,
कुठं कुठं माल जातो?
बाहेरगावी पुण्याला जातो, कोल्हापूरला जातो आणि धुळ्याला जातो. त्यामुळं लवकर रंगवून तयार करायला लागतात.
मग कसं कसं साईज कशी असते, छोटी मोठी, किमती काय असतात?
साईज छोटी छोटी साईज पन्नासपासून वर, पन्नास रुपये जोडी, त्याच्यापासून वर पाच हजारापर्यंत जोडी.
ओके ओके. काय काय बनवता तुम्ही एकंदरीत? आता ह्या बेंद्राचा सीझन आहे,
बेंद्राचा सीझन झाला की गणपती, गौरी, हरतालिका हे असे सगळं बनवतो सीझनला.
वर्षभर काम चालूच असतं.
वर्षभर काम चालूच असतं.
किती वर्ष झाले साधारण या व्यवसायात?
ते आता व्यव व्यवसायाला जवळजवळ झाले पन्नास वर्ष.